शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तीन जून दोन हजार चोवीस सोमवार. पाहुयात आज प्राप्त झालेले वेळ न लावता हळदीचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आहे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार चारशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार सातशे अठरा रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार दोन रुपये. पुढील बाजार समिती आहे जवळा. आवक आहे चारशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे दोन हजार चारशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आहे तीन हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार चारशे नव्वद रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे अठ्ठावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला बावीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आहे तीनशे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे महागाव. आवक आहे एकशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पंधरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आहे सहा हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार सहाशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार पाचशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आहे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला बावीस हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.